महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat पोलिसांची राष्ट्रीय पातळीवर थेट एन्ट्री, I S O सर्टिफिकेटचा बहुमान. karjat police ठाण्याच्या कार्यक्षमतेला लंडनची मान्यता. I S O नऊ शून्य शून्य एक दोन हजार पंधरा प्रमाणपत्राची मिळवली शान. karjat पोलिसांची एक अभिमानास्पद कामगिरी समोर आली आहे. आपल्या उत्कृष्ट सेवा प्रणाली, गुन्हेगारी रोखण्यासाठी घेतल्या घेतलेल्या प्रभावी उपाययोजना आणि नागरिकांप्रती असलेल्या समर्पित भूमिकेमुळे karjat police ठाण्याने थेट आंतरराष्ट्रीय दर्जाचं I S O नऊ शून्य शून्य एक दोन हजार पंधरा सर्टिफिकेट पटकावलं आहे. हे सर्टिफिकेट दिलं आहे लंडन स्थित क्वालिटी रिसर्च ऑर्गनायझेशन या संस्थेनं. म्हणजेच एक फक्त महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी आदर्शवत ठरणारं यश ठरलं आहे. कायदा सुव्यवस्था, गुन्हेगारींवर नियंत्रण आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी karjat पोलिसांनी दाखवलेली तत्परता जगभरातून नोंदवली गेली आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून पुढील तीन ते चार वर्षांसाठी हे प्रमाणपत्र वैध असून दरवर्षी निरीक्षण चाचणी घेतली जाणार आहे. म्हणजेच ही शिस्त आणि सेवावृत्ती कायम राहिली तर हे यश सतत टिकणार आहे. या उल्लेखनीय यशामागे आहे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांचे मार्गदर्शन आणि पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरुड यांच्या नेतृत्वाखालील संपूर्ण टीमचे सातत्यपूर्ण परिश्रम. आज karjat पोलिसांच्या या यशावर संपूर्ण raigad जिल्हा अभिमान बाळगतो आहे. अभिनंदन सुरेंद्र गरड आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे. हे खरं तर एक प्रेरणादायक उदाहरण बनलेलं आहे. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.